Hi friends, hello. आज तुमच्यासाठी छान रेसिपी घेऊन आले आहे मी. ती आहे बहुगुणी आवळ्याचा मेथी आवळा. कसं बनवलं ते बघूया आपण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा. त्यासोबत तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. आत्ता बाजारात खूप छान आवळे मिळतात. ते मी पाव किलो घेऊन आले, एकदम ताजे आहेत. ते मी कढईत थोडंसं पाणी घालून एक रिंग ठेवून वाफवायला ठेवले. दहा मिनिटात वाफवून होतात. बघा मस्त झाले आहेत. ते आपण काढून घेऊ. जास्ती गार करायचं नाही आहे आपल्याला. ते कोमट असतानाच त्यातून त्यातल्या बिया काढूया, म्हणजे भराभर निघतंय. बघा मस्त काढण्यास जराही त्रास होत नाही. बघू शकता ती सुंदर अगदी भराभर निघाले आहेत ना. काढून झाले की आपण एका पातेल्यात तेल घालून, खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, फोडणी करणार आहोत मेथ्या, जिरं, मोहरी आणि हिंगाची. फोडणी झाली की लगेच फोडी घालून घेणार आहोत. फोडी घालून झाल्यात की थोडं मिक्स केलं की आपण मीठ, जिरे पावडर, हिंग, तिखट, हळद आणि धणे पावडर घालून घेणार आहोत. ते मिक्स झालेलं थोडंसं वाटीत काढून घेतलं आहे. ते गूळ न घालता झालं की आपण त्याच्यात गूळ घालणार आहोत. बऱ्यापैकी घालायचं आहे, अर्थात तुम्हाला आवडेल असं घाला. असा झटपट मेथी आवळा तयार झाला. वा.